वेळोवेळी सांगितलेलं की सगळ्या सोऱ्यांचा कायदा यासाठी गरजेचा आहे की मराठवाड्यासह महाराष्ट्रात नोंदी सापडत नाहीत आणि आपण जर या कायद्याची लवकर अंमलबजावणी केली नाही किंवा एखाद्याच्या कोणाच्या दडपणाखाली येऊन तुम्ही त्याची जबाबदारी जर पार पाडली नाही कायदा टिकवण्याची तर आम्हाला पुन्हा अडचणीचे दिवस यायला नको म्हणून एकतर नोंदी मिळत नाहीत आपली समिती कामही करत नाही समितीला मुदत वाढ दिलेली असूनही समिती काम करत नाही आहे आत्ताची ती परिस्थिती की समिती काम करत नाही आहे ना विलाजास्तव तुम्हाला त्या कालच्या सगळ्या सोयऱ्याच्या आद्यदेशाची आपण अंमलबजावणी तातडीनं करून ते सगळ्या सोयऱ्यांना ज्याची कुणबी नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र वाटप होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्या परिवाराला पण <laughs> ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला पण म्हणून आजच आपण दहा फेब्रुवारीचा निर्णय घेतलेला आहे की तुम्ही उद्यापासून अंमलबजावणी करा नसता त्याचे त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि तो कायदा मराठा समाजासाठी कायम स्वरूप स्वरूपीचा असावा यासाठी अमरण उपोषणाची आज आपण रायगडाच्या पायथ्याहूनच घोषणा करतो आहे आपण दुसरी गोष्ट अशी की तिसरी गोष्ट अशी या दोन अंमलबजावणी तिसरं अमरण उपोषण आणि चौथा की आपण ज्या केसेस मागं घ्यायचं अंतरवाली सह महाराष्ट्रातलं ठरवलं आणखीनही नाही चार दिवस उलटून गेले तरीही झालेलं नाही कारण तुम्ही तिथं तातडीनं तात्काळ शब्द वापरलेला आहे तात्काळ याचा नेमका अर्थ काय कारण तुमचे वेगळे सरकारच्या माध्यमातून स्टेटमेंट येतात त्यामुळं आम्हाला नेमकी तुमची भूमिका काही कळत नाही आहे म्हणून त्याही तुम्हाला तुम्ही दहा फेब्रुवारीच्या माग आत मागं घ्याव्यात सगळ्या नसता अमोर उपोषण त्यासाठी सुरू राहणार आहे चौथा मुद्दा आहे की हैदराबादचं जे गॅजेट है। ते आणखीनही समितीनं चार दिवस झाले तरी स्वीकारलेलं नाही हैदराबादचं गॅजेट आपण स्वीकारू असं सांगितलेलं आहे कारण मी आज जी माहिती घेतली दिवसभरात रायगड चढताना जिथं जिथं रेंजीन तिथं तिथं तर ह्या गोष्टी झालेल्या नाहीत आणि प्रमाणपत्रसुद्धा जे सगळे स्वयरेंच्या बाबतचा कायद्याची तुम्ही मला सांगितलं होतं तिथं की त्याची प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे त्याची अर्ज दाखल झालेले असताना ही प्रक्रिया सुरू झालेली नाही मी आत्तापर्यंत माहिती घेतलेली आत्तापर्यंत म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत आत्ता त्याचे अनुस्त अर्ज स्वीकारलेत त्याचं पुढं काही होत नाही त्यामुळं चौथा मुद्दा सांगतो की हैदराबादचं गॅजेट आपण हे आणखीनं अठराशे चौऱ्याऐंशीचं स्वीकारलेलं नाही समितीनं ते तातडीनं स्वीकारून त्याला शासकीय नोंदीचा दर्जा दिला पाहिजे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आपण गॅजेट स्वीकारलेलं नाही अठराशे चौऱ्याऐंशीची जनगण नाही आपण ती स्वीकारावी कारण शिंदे समितीकडे देणं ती अत्यंत आवश्यक आहे एकोणीसशे दोनचं गॅजेट किंवा जो दस्ताऐज आहे तोही आपण घ्यायला पाहिजे तोही घेतला नाही हे चार मुद्दे महत्त्वाचे आहेत ओबीसी आयोगाचा अहवाल जाणं गरजेचं आहे सगळे सोयरे हा आपण अध्यादेश राजपत्रित आदेशित अधिसूचना दिल्या ते टिकवण्याची जबाबदारी सरकारची एकीकडून आम्हाला सांगायचं ते टिकवलं जाणार आहे आणि टिकणार आहे त्याला तर आम्ही आता काहीच होऊ देत नाही त्याच्यात तर काही चिंता असण्याचं कारण नाही कारण त्यात गोरगरिबांच्या मराठ्यांचा पोरांचं कल्याण त्या अध्यादेशात त्या कायद्यात झालेला आहे एकीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे तुमच्यातच दोन भूमिका असल्याची भूमिका आम्हाला सरळ दिसती त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश हा सगळ्यांनी मिळून काढलेला आहे त्याच्या सह्याचं पत्रसुद्धा आमच्याकडे तेही आम्ही दहा तारखेला मीडियाच्या बांधवाकडे देणार आहे कारण तुम्ही एकीकडूनच सगळ्यांनी मिळून सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढायचा आणि दुसरीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंतसुद्धा जाऊ एकीकडून ओबीसीला असं बोलायचं आणि दुसरीकडून असं बोलायचं फक्त याचबरोबर माझं मराठा समाजाला आता एक सातवं आव्हान आहे हे सहा मुद्दे याच्यासाठी दहा तारखेला आमोरण उपोषण सुरू होणार आहे कारण राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे याच्यासाठी हे आमोरण उपोषण दहा फेब्रुवारीला पुन्हा सुरू होणार आहे सरकारच्या हातात आणखीनही दहा दिवस आहेत त्यांनी ती ते अंमलबजावणी करावी पंधरा दिवसाचा त्यांचा वेळ आहे तो पूर्ण होतो आहे नऊ तारखेलाच त्याच्यामुळं दहा तारखेला आम्ही आणखीनही गडबड करत नाहीत पण आम्ही मराठा समाजाच्या फायद्याच्या पुढं दुसरं सहन करू शकत नाही म्हणून सरकारला आणि मराठा समाजाला विनंती आहे की ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांनी तातडीनं त्यांच्या परिवारातले जे नातलं येते त्यांचे अर्ज दाखल करा अर्ज दाखल केल्याशिवाय तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही सगळ्यांनी प्रमाणपत्र काढून घ्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत मी खंबीर आहे त्याची मराठा समाजाला काळजी करण्याची आवश्यकता नाही मराठा समाजातल्या गरा, घराघरातल्या मराठ्यांना मराठवाड्यासह आरक्षण मिळाल्याशिवाय मी एक पाऊलही मागे सर करणार नाही तुम्हाला मागेही शब्द दिला होता आत्ताही दिला मी आंदोलन कसल्या स्वरूपाचं ते थांबवलेलं नाही आणि थांबवणार सुद्धा नाही मराठवाड्यात काही नोंदी सापडत आहेत काही ठिकाणी जळीत ही काही ठिकाणी दस्तावेज सापडत नाहीत असं म्हणलं जातं परंतु सापडो अथवा न सापडू या सगळ्या सोयऱ्यामध्ये मराठ्यांचं एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही इतका मोठा कायदा हा मराठ्यांच्या गोरगरीबांच्या लेकरासाठी जे विरोध आहे त्यांच्यासाठी नसणार आहे परंतु गोरगरीब मराठ्यांसाठी थे हा कायदा खूप मोठा आहे गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होणार आहे कारण हा कायदा आणि मुंबईला गेलेला त्या दिवसाचा मोर्चा जो लढा होता तो सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून होता आणि आता त्यांच्यासाठी कायदा पारित झालेला आहे त्याला धक्काही लागत नाही आपणही या प्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना मी हा जोडून विनंती करतो की तुमचे म्हणणे सोयरे ही व्याख्या याची तुम्हाला तुमच्या पद्धतीनं काय दोन वळी द्यायची ते म्हणणं तुम्ही त्या पंधरा दिवसात मांडावं हो। जेणेकरून तो कायदा मजबूत होईल आणि आपल्या मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईल आता याच्या पलीकडचं सांगतो आणि थांबतो की पुढं काय होईल काय नाही आम्हाला नाही माहीत परंतु मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी त्यांचा मुलगा म्हणून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराशी पाठीशी खंबीर उभा ना हटणार नाही गैरसमज कोणी करून घ्यायची गरज नाही हे मराठ्यांनी लक्षात ठेवावं आणि सगळ्यांनी पुन्हा तशीच आहे तीच एकजूट ठेवावी मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय आणि सगळे स्वऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी पंधरा दिवसाच्या आत केल्याशिवाय मी थंड बसणार नाही शब्द महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी देतो आणि थांबतो आपल्याला काय विचारायचं सोळा आहे आता तुम्ही ते त्यांनी ठरवावं अंमलबजावणी त्याला एकतर सहा महिन्याचा पिरियड असतो त्या कायद्याला त्याला काही होत नाही तुम्हाला त्यावेळेस अधिवेशन घेऊन अधिवेशन घेऊन तुम्ही तो कायदा पारित करू शकता तुम्हाला पंधरा दिवसाचा वेळ दिलाय आमचं हे दहा तारीख ठरवण्याचं कारण आहे पंधरा दिवसाचा वेळ आहे आणि आम्ही आज ते मोजलं तर सोळा फेब्रुवारीला लिहायचं काय करायचं पंधरा दिवस तर नऊच तारखेला होते अशा कोणत्या कायद्या बनवताना तुम्ही ही वेळ दिलेला आहे बावीस तेवीस दिवसाचा कोणत्याला दिलेला आहे ही पण दुरुस्तीची दहा तारखेला आम्ही आमच्या नियमात येत त्या दिवशी त्यांचे पंधरा दिवस हरकतीचे होते आमच्या नियमानं दहा तारीख बरोबर आहे म्हणून आम्ही काय उद्या अंमलबजावणी करा अथवा नका करू आमचं म्हणणं आहे उद्या करा हरकती घेऊन तुम्हाला करायची असेल तर नऊ तारखेला तुमचे पंधरा दिवस होते दहा तारखेपासून अंमलबजावणी करा मग हे सगळं करतात झाली का की सोळा तारीखच का दिली असं तुम्ही प्रश्न सरकारला केला नाही का पंधरा दिवसाची मुदत सगळ्या कायद्याला या सगळ्या असते तर मग का का दिली प्रश्न तुम्ही केला नाही आता आवश्यकता वाटत नाही करायची कारण त्यांनी पंधरा दिवस म्हणले त्याच्यावरती सोळा लिहिली सोळा असले तरी हरकत नाही आमचं काही म्हणणं पण नव्हतं त्यावेळेस त्यांना पण यांचे जे स्टेटमेंट दोन यायला लागले एक जण मुंबई दिल्लीपर्यंत जाणार अर्ध्यांची भूमिका मराठ्यांच्या बाजूने कायदा बनवला त्याच्यात कायद्याबद्दलची कसलीच शंका नाही आमच्या मनात कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही आज की कायद्याबद्दल त्यांचं काय आहे परंतु जे दोन स्टेटमेंट त्यांचे यायला लागलेत म्हणून आम्ही आधीच सावध व्हायला लागलो आणि सोळा तर सोळा सहा दिवस उपोषण चालतंय पासून अंमलबजावणी करा हरकत नाही पण उपोषण दहायला सुरु होणार काल असं म्हणलंय की मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री यासाठी हा कायदा केलेला आहे की सगळ्या मराठी फडणवीस सुद्धा असं म्हणाले की जाऊ पण मग तुमचा सरकार विश्वास नाही का अध्यादेश काढला राजपत्र काढलं आता त्यांनी सोळा तारखेपर्यंत मुदत दिली तरी तुम्ही उपोषणावर अंमलबजावणीसाठी दोन स्टेटमेंट तुमचे का मग एक जण दिल्ली पर्यंत जाणार आहे आणि एक जण जाणार नाही तुमचे दोन स्टेटमेंट का मग याचं उत्तर द्या आम्ही माग घेतो असं का पण कायदा तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा बनवायचा आणि एकीकडून तुम्ही सांगायचं की आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ तुमच्या सरकारमधले अर्धे लोक आमच्याबद्दल शंका आहे तुम्हाला तुमच्याबद्दल आम्ही काय घेऊ नये आम्ही दहाचं पुढं ढकलतो तुमचं एकतर्फे स्टेटमेंट का नाही मग असं का आमच्याबद्दलच असं का वागायचं तुम्हाला कायद्याबद्दल तुमच्या आता काहीच होत नाही हे आम्हाला माहिती कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही तुमच्या दोन स्टेटमेंट बद्दल बोलतोय आम्ही ती फसवणूक झाली त्यांची बरोबर आहे त्यांचं काही चूक नाही त्यांना काही मिळालंच नाही गोरगरिबांची फसवणूक नाही झाली त्यांची फसवणूक झाली त्यांना काही मिळालं नसेल पद मिळालं नसेल पैसे मिळाले नसते त्यांची फसवणूकच झाली असं कायद्यात फसवणूक ती नाही मी स्टेटमेंटबद्दल बोलतोय दोन स्टेटमेंट आहे त्यांची याबाबत मग आम्ही सोळाला बसण्याची आधीच सुरू केला आम्ही पण आम्ही चालत नाही का आधी अंमलबजावणी तातडीनं करावी यासाठी आमचं आधी चालत नाही का तुम्हाला जर एकच एकच व्यक्ती पाहिजे असला करोडोने मराठे पाहिजे नसले तर आमचं नावही लाजे तुम्ही ना ला दोन स्टेटमेंट करता काय मग तुमचा काय संबंध आहे कारण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना मिळालंय त्यांच्यासाठी आयुष्याची भाकरी आहे मराठ्यांच्या गोरगरिबांचं कल्याण झालंय जे कोण म्हणतात काही मिळालं नाही त्यांचं खरं आहे त्यांना नाही मिळालं कारण हा लढा त्यांच्यासाठी नाहीच हा लढा गोरगरेवासाठी आम्ही पण तेच म्हणतो ना आमचा म्हणण्याचा उद्देश पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो आम्ही सोळापर्यंत काही बोलणार पण नव्हतो तुमच्या दोन स्टेटमेंट काय यायला लागले अंमलबजावणी कायदा अधिवेशनात पारित झाल्याच्या नंतरच कारण त्याला विधानसभेत घ्यावंच लागतं त्याशिवाय तो कायदा पारित होत नाही कुठलंही एखादं लायसन्स जरी काढायचं असलं साध्या दुकानाचं तरी पण त्याची अधिसूचना अगोदर काढायला लागते नंतरच लायसन दिलं जातं इथपर्यंत आमची समज आहे ना आमची समज नाही असं नाही तुम्ही आम्हाला आडमुठ्या भूमिकात शब्द वापरायला लागलात म्हणून आमचं नाव दिलायचं ना दहा दहा फेब्रुवारीचं तुम्ही एकीकडून तुम्हीच कायदा बनवणार आणि तुम्हीच म्हणणार केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे काय तेच सिद्ध करण्यासाठी दहा फेब्रुवारीला अमरणोपोषण सुरू होणार तारखेला जानेवारीला अमरनोपोषण सुरू केल्यावर सिद्ध होईल वाशीमध्ये जेव्हा सगळी चर्चा झाली मंत्रिमंडळ तुमची सगळ्यांची त्यावेळेस सगळे मुद्दे तुम्ही मांडले नाहीत का हो मग त्यावेळेस काय म्हणले सर कायदा खूप चा फुल बनविलाय पंधरा दिवस त्याच्यावरती तज्ज्ञ झुंजत होते याला काहीच होत नाही आणि आमच्याही तज्ज्ञने त्याच्यावरती तीन वाजेपर्यंत रात्रभर अभ्यास केलेला आहे एका एका एक शब्दाचा किस पाडलेला आहे त्यांनी सुद्धा आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहेत जरी आज पत्रकार बंधू म्हणून तुम्ही असला तरी प्रत्यक्षात तुम्ही सगळे तिथं बघायला होता की किती भयानक ते आपल्या बी अभ्यासाकडे त्याच्यावर अभ्यास केला त्या कायद्याबद्दल शंका नाही मी पुन्हा पुन्हा सांगतो तो कायदा आता पुरे एकवटले एकीकडं तरी तो कायद्याला कुणीच काही करू शकत नाही पण तुमचे दोन स्टेटमेंट का हे तर तुम्ही होता एक मिनिट एक मिनिट तुम्ही असं म्हणाला होता की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे मग आता देवेंद्र फडणवीस जे नाव घेऊनच बोलायचं आलं तर देवेंद्र फडणवीस म्हणताय की ओबीसी आरक्षणावर कुठे धक्का लागू देणार नाही गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला मिळत दुमत झालेलं आहे का सध्या तरी दिसतंय पण क्लिअरच करायचं असेल तर दहा फेब्रुवारीला उपोषणला बसल्यावर ते क्लिअर करतील कारण आमचे हे बघा आमचे लेकरं वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आहे आमरण उपोषण महत्वाचं आहे किंवा जीवाची कुठं बाजी लावणं फिजी लावणं हे महत्वाचं नाही समाजाच्या पोराचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे त्याच्यासाठी आम्हाला शांततेचं आम हत्यार उपसणं गरजेचं आहे म्हणूनच मला म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येतात त्याबद्दल आम्हाला सावधरा नाही कायद्याबद्दल काही होत नाही का कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो जो सगळ्या स्वयरांचा अध्यादे झालाय त्याला कुणी काहीच करू शकत नाही सह्याचं आमच्याकडे आहे इतक्या गरबड आम्ही सह्याचं बघितलं नाही पण लय मोठा सह्या त्याच्या काय माहिती आता सगळं चेक करतो मी त्यांनी हे बघा फडणवीस साहेब काय म्हणले तुम्हीच सांगितलं ना मला नावात काय त्याच्यात काय त्याच्यामुळे दुष्मन का गोळ्या घालणार का मी एकामेकाला त्यांनी म्हणले की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे एकीकडून आम्हाला जा तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाचं बघितलं पण लय मोठ्यात मी बघतो त्याच्यावरती आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगून द्यायचा दुसरा दिवस आणि तुम्ही म्हणायचं मी केंद्रापर्यंत जाईन म्हणजे जा काय मराठ्यांची गरज नाही तुम्हाला एकाच ऐकून तुम्हाला मराठ्यांचं वाटोलं करायचं आणि ह्या कायद्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतो गैरसमज नको कायद्याला कोणाच्याच याने काहीच होत नाही फक्त दोन स्टेटमेंट बद्दल की वळणावर नीट आणण्यासाठी की दहा तारखेची घोषणा करावी लागते मला आणि मी केली आता मी मागं सरकत नाही त्यांचे त्याला घाबरेल काय गळ्यात काटाकून हे आम्हाला काय करायचं घाबरू नाही तर तिकडे सांग बाजाराला जाय म्हणून आम्हाला काय देणे घेणं नाही त्याच दोन स्टेटमेंट का दोन स्टेटमेंट दो का एकी गुण एकाला द्यायचं आणि एकानं असं करायचं पुन्हा मग मी त्या त्याच दिवशी सांगितलं होतं गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही तुम्हाला जड जाईल हा कॅबिनेटला विश्वासात घेतला गेला नाही मुख्यमंत्र्यांनी विश्वासात घेतलेला नाही पुष्बळ म्हणतात त्याला काय माहिती ते इकडे तिकडे घेतलं नाही याला विश्वासात घेतला नाही त्याला घेतलं तू विश्वासात घेतलाय की जाय का आमचं कायदा करताना तुम्ही शब्द शब्दाचा किस म्हणता खालच्या सह्यात बघितलं दिल्या महा डोकं जास्त व्याख्यावर होतं आणि आमच्या अभ्यासाक सह्यात काहीच गुतलं नव्हतं आमच्या त्या दिवशी त्यांनी सांगितलं ह्या सह्यात व याच्यावर थांबा ताका म्हणलं तिकडे फेकून देत्या सह्यावर नसतो थांबत आम्ही तुम्हाला राजपत्रित त्याचा तो, तो hmm. राज ते ते जो वाद्या दिवशी तो काढायला लागणार आहे आम्हाला कायदा पाहिजे कायद्याशिवाय आम्ही मराठी मागे जाणार नाही त्यासाठी आलो आणि मराठींनी कायदा घेतला त्याच वेळेस मागे गेले याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे त्यात गैरसमज नाही फक्त दोन स्टेटमेंट का आणि अंमलबजावणी तातडीने करावी यासाठी कारण अंमलबजावणी जर तातडीने झाली तर आमच्या लोकांना सगळ्या सोयांना प्रमाणपत्र काढायला अडचण येणार नाही तारखेचा काय सोळा नाही काय ना मग नाही काय गरज नाही ना त्याची पाडायचीच नाही दोन स्टेटमेंट बद्दलचा विषय ती पाडायचाच नाही आम्हाला सोळा तारीख काय अर्थ काय लावायचं नाही आता देवेंद्र जर

त्यांचे जाऊ दे कुठे जायचं त्यांना त्यांची भूमिका बी गेली ह्या कायद्याला काहीच होत नाही हे फायनल आहे कारण याच्यावरती मोठमोठे घटना तज्ज्ञ बोलले या कायद्यावरती याला काहीच होत नाही पण आम्ही सज्जत ना हे बघा शेवटी लोकशाहीचा अत्यार काय असतो तुम्ही जर सत्तेची तुमच्या अंगात रग असली तर त्याला पर्याय जनमताचा रेटा जनता आम्ही सावधेत आम्हाला लोकशाहीनं अधिकार दिला आम्ही आंदोलनातून मिळविणार पण याला धक्काही लागू देणार नाहीत अंमलबजावणी करण्यासाठीच हे संघर्ष आहे दोन स्टेटमेंटसाठी कायद्यासाठी नाही कायदा फायनल झाला शिंदे समितीला सांगितलेलं असताना ही शिंदे समिती मराठवाड्यात कामच करत नाहीये आता हे आमचं आंदोलन सुरू झाल्यापासून कामच करत नाहीये मराठवाड्यात नोंदीच सापडत नाहीत मराठवाड्याचे लोक नोंदी काही काहीकडे असताना पुरावे सुद्धा वाचत नाहीये ते कित्येक तरी वेळेस आम्हाला विभागीय आयुक्ताला फोन करायला सांगायला लागतं की अमुक अमुक याचा दस्तावेज आहे तुम्ही बघता का मग त्यांनी त्या तहसीलदारला सांगायचं सा। इथपर्यंत खालचे जर ऐकत नसले तर विभागीय आयुक्तालाच सांगायला लागतं विभागीय आयुक्त लक्ष घालतात आणि मग ते मते ते आणि दुसऱ्याशी प्रमाणपत्र मिळते अगोदर तो दीड दीड महिना पळाला हे साक्षात पिंपरीचंच परवाचं उदाहरण आहे तिथल्या माणसाचं एका माणसाचं मला नावात आठवणा पण आरसूळ नाव आहे त्यांचं तो काजी बहुतेक आडसूळ आहे त्यांचं कुणबी नोंद सापडलेली कुणबी नावासह स्पष्ट नाव देत नाही विभागीय आयुक्त साहेबांना सांगितलं त्यांनी सांगितलं मग त्या तहसीलदारला फोन करून आता कसे मिळायला लागल्या म्हणजे ही काय सिस्टम चालली गाव लेवलवर तुम्ही समित्या नेमल्यात त्या कशा नेमल्यात त्याही काम करत नाहीत मग त्या नेमल्या कशाला आम्हाला असा लावायला आणखीन कित्येक तरी ग्रामपंचायत आहेत की चोपन्न लाख नोंदी ज्या सापडल्या त्याचा कागद तुम्हाला ते लावणं गरजेचं आहे कित्येक तरी ग्रामपंचायत तिथं नाही कित्येक तरी गावात आणखी शिबिरं झाले नाही तुम्ही शिबिरे कशाला नेमले

या अधिवेशनात सुद्धा असच सगळं राहून जाईल आणि जे आयोगाचा जो आहे किंवा निष्कर्ष आहे ते काही कामी येणार नाहीत मराठ्यांसाठी तुमचा प्रश्न योग्य आहे पण मी तरी पण मी दहा तारखेच्या जर ठामे कारण पुढे ते तुम्ही म्हणता ते व्हावं म्हणून कारण हे असं त्या अधिवेशनासाठी अधिवेशन आहे अधिवेशनाच्या पूर्वी हा सगळा रिपोर्ट अहवाल या सिद्ध समितीचा जाणार आहे हे मान्य ना हे तुमची चर्चा झाली ना हो तो मराठा हा म्हणजे होईल का असं वाटतंय का होईल का नाही हो ते आज सांगता येणार नाही कारण आयोग सुरू आहे त्याचा सर्व्हिस सुरू आहे आपण आताच त्या विषयावर न बोललेलं बरं परंतु त्यांनी लवकर द्यावा एवढंच आपलं म्हणणं आहे त्याबद्दलच फक्त आपण बोललो लवकर द्यावा म्हणून बाकीचं स्टेटमेंट आपण करू नये कारण सर्व्हिस सुरू आहे म्हणून मी करणार नाही परंतु आमच्याबद्दल या अधिवेशनात तरी त्यांनी घ्यावं हो, मागच्या अधिवेशनात घेतलं नव्हतं नागपूरच्या म्हणून आम्ही आधीच सावध येत की हे जो सगळ्या स्वऱ्यांचा कायदा बनवला आहे याचा कायद्यात रूपांतर करण्यासाठी तुम्हाला अधिवेशन विशेष अधिवेशन बोलून हे प्रस्ताव तिथं मागून घ्यावा लागणार आहे तिथे तिने कायदे मंडळात तुम्हाला तो मंजुरीसाठी पाठवावा लागणार आहे तर त्याची लवकर लवकरून आम्ही जर असेच गाफील राहिलो आणि हे जर पाच पाच स्टेटमेंट करीत राहिले तर आमच्या पोरांचा वाटोळा आम्हाला होऊ द्यायचं नाही आम्ही गाफील नाही येत म्हणून दहा तारखेपासून आमोरण उपोषण सुरू तुम्ही तातडीनं त्याची अंमलबजावणी करावी सावध येत म्हणून आणि दोन स्टेटमेंट साठी पाटील यांनी दसरा मेळाव्यामध्ये शपथ घेतली तुमच्या पेच प्रसंगात अडकणार आहे मग त्यांची शपथ पूर्ण झाली आहे का तुम्हाला कोण म्हणलं शपथ सुटली म्हणून ते म्हणले तिथे भर असता बोलले नाही म्हणले मी नाही ऐकलं माध्यमांच्या बाईटमध्ये बोलतो शपथ सुटली कशी म्हणते तुमचा सकाळी प्रश्न उकला होता तुम्ही तिसरीच काढी लोन दिली मी बघितल्याशिवाय दिलं असतं मी पण नाही दिलं सकाळी होतं मी वाचा, वाचा बोलायला लागलो होतो ते कोणाचं नाव सांगितलं याचिका करता गेला आणि ते याच आमच्या बाजूने माणूस होता ते आमच्या बाजूने गेलेला ते माणूस होतो उलट सांगितलं मी खपाखापाच भेडून त्याच्यावर त्यामुळे आता विचार करून सांगतो धन्यवाद चला पहिल्या उपोषण दुसऱ्या उपोषण दौरे या कालच्या आंदोलनापर्यंत होते असं वाटतं हो म्हणून त्याच्याबद्दल म्हणून त्या कामाला जरी सोळा तारखेला वेळ असला म्हणणं मांडण्याचा तरीही त्या केसेस साठी अमरून उपोषण आम्हाला दहा तारखेचं करणं गरजेचं आहे एकाचं स्टेटमेंट त्याच्यात वेगळं आणि एकाच दुसऱ्याच वेगळंच आम्हाला त्याच्यातून आता पारदर्शक पाहिजे नेमकं तुमचं याच्याबद्दल म्हणणं काय नाही काही वेळ मर्यादा सांगितली होती का की या काळापर्यंत हे गुन्हे मागे घेतले जातील त्यांनी काय सांगितलं होत त्यांनी सांगितलं होतं चार दिवसात माग घेऊ त्याला झाले साडेतीन महिने म्हणजे बावीस दिवसाचा एक दिवस आहे म्हणून हे दहा तारखेचं आमचं उपोषण आमच्या समाजाच्या फायद्याचं आहे येणाऱ्या अधिवेशनात कायदा पारित करण्यासाठी आणि सुद्धा मागे घेण्यासाठी हैदराबादचे गॅजेट सुद्धा लागू झाले पाहिजेत यासाठी नुसता हो हो आणि ते हो हो जमणार नाही आता आमचा खरा फायदा या कायद्यात झालेला आहे एवढं एकच काम पक्क झालेलं आहे मला जो गॅजेट आहे आणि तुम्ही म्हणताय त्याच्यासाठी काही सांगितलं एवढ्या दोन दिवसात घेऊ म्हणले ते काय दोन दिवसात घेऊ ते काय साधा विषय असं म्हणते ते सरळ का दोन दिवसाची आम्हीच वाद करता त्यांनी असं म्हटलं की तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन केलं त्यामुळे तुमचे म्हणजे आपली भेट आता सुप्रीम कोर्टात होईल कसं बघताय स्टेट कोणी लक्ष्मण हाकेल बघू म्हणा प्रश्न आहे की ह्या सरकारचं हे अधिवेशन शेवटचं ठरणार आहे यानंतर नाही निवडणुका

अंमलबजावणी तातडीनं करावीत म्हणून बाकी काही नाही दोन दोन स्टेटमेंट येतात केसेस बद्दल येते म्हणून धन्यवाद नाही नाही इतकं कलाम काय जायचं कारण महाराष्ट्र राज्याच्या अधिकारातला ओबीसी आरक्षणातला विषय त्यामुळे केंद्राच्या अधिकारातला हा विषयच नाही तिकडे जाऊन काहीच उपयोग होणार नाही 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 काय जी नाही नाही सातला नाही पण दहाला ला आमची पण आहे अभ्यासकांची अंतर्वालीतच तुम्ही असं म्हणताय की दोन प्रकारे देवेंद्र आणि दुसरी म्हणजे

मी खोटं नाही बोलत पण रायगडाच्या पायथ्यात सांगतो देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आत्ताही विश्वास आहे आमचा फक्त ते दोन स्टेटमेंट या कायकीच कमी करते मग ते मी लागत नाही आम्हाला एकायकेच करते ते नाही तर त्यांच्यावरती सुद्धा विश्वास आहे म्हणते या काही की त्यांना काय होतंय का आम्ही त्यांचा मोर्चा बघितला गेलंच बदलतात आमचा बघितलं बदले असं काही का मोर्चा कोवर सुरू ठाऊ का म्हणजे असं पुढं हा हे शेवटचं आता आता हे शेवटचं अंमलबाजी त्या कायद्याची करण्यासाठी कायदा बनलाय त्याचं काय रूपांतर करण्यासाठी हे शेवटचं उपोषण आहे आणि या सगळ्या मागण्यासाठी एकदाच तुकडा दोन उपोषणानंतर मुंबईकडे निघाला दुसरा काही आंदोलनाचा मार्ग नाही काय गरज नाही मराठी काय चीज आहे सबके ध्यान मे आया भाई आता डबल डबल मुंबईकडे जाण्याची जर नाही देखत माझ्या कशी सुधारून घ्या मागच्या आंदोलनाच्या वेळेस असं म्हणाले होते आणि प्रत्येकाला गावागाव उपोषण करायला सांगितलं होतं किंवा आंदोलन करायला सांगितलं होतं गावबंदी करायला सांगितलं वगैरे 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 तो सिद्धांत तेच नियम आता या उपोषणा सुरू असतील का फक्त तुम्ही त्याच्याबद्दल या वेळेस आंदोलनाचे पाच टप्पे असणार ते तुम्हाला आताच नाही सांगणार मी नऊ तारखेच्या आठ तारखेच्या प्रेसमध्ये सांगणार पण टप्पे सात असणार आहेत साथी हो आणि साती टप्पे सरकारला घेणार हो कारण मी या आंदोलनात सुद्धा टप्पे टाकले होते कोण गळाले की लगेच माघारी घरी गेले की दुसरी तिथे येऊन बसणार तुमचे तुमचा कसा नोकर वर्ग येऊन बसतो तसं सकाळी एक संध्याकाळी एक आम्ही वेच असे टप्पे पाडले तुम्ही चार बाजून घेणार आणि दहा बाजून घेणार होतो आणि तेच सरकारनं ओळखलं आणि गोरगरीब मराठ्यांचे लाखानं कोटी न पोरं मुंबईत गेले आणि सरकारनं तो कायदा पोरांच्या हातात दिला म्हणजे मराठ्यांच्या गोरगरिबांसाठी हा कायदा प्रचंड मोठा आहे आणि महत्वाचा आहे भविष्याचा याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे अंमलबजावणीसाठी हे अमरावण आहे दहा जानेवारी जा रायगडावर शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी वर गेले पुन्हा दिला तुम्हाला नाही काय मला माहित नाही परंतु डबल महाराजांची भेट माझी होईल नाही मला माहीत नाही परंतु आणि समाजाची ह्या मागण्या पदरात टाकायचं समाजाच्या अंबलबाजून बस एवढंच करायचं धन्यवाद